आज घाई नाहीये का? अगदी निवांत चाललाय.
झालंच, ऑलमोस्ट डन. एक मीटिंग उद्यावर गेली आहे.
बरं आहे तुमचं. आम्हा बायकांना नाही ढकलता येत अशी आजची कामं उद्यावर.
हम्म
एक चपाती जास्त देऊ का? भेंडीची भाजी आज.
हम्म
आज सोनूला कॉल करायचा आहे, वाढदिवस आहे ना. रात्री विसरलोच आपण.
हम्म
जॅम की बटर? कुठे आहात?
काही म्हणालीस का?
अरे मी विचारतीये जॅम देऊ की बटर?
काही नको, फक्त चहा दे. आणि लंच बॉक्स मध्ये काय दिलंयस आज?
अबीर
अगं, चहा तरी देणारस की नाही?
देते.
Wow, thank you so much. It's hot. Good one. बर, मला सांग, आजचा तुझा प्लॅन काय आहे?
प्लॅन तसा काही नाही. अरे हो, पण आपल्या वीकेंडच्या प्लॅनमध्ये मी सॉलिड बिझी आहे सध्या. सध्या डोक्यात तेच चाललंय माझ्या.
ओके.
ए आणि फ्रायडेला लवकर या तू, नाहीतर तुमच्या त्या लेट फ्रायडे आफ्टरनून मीटिंग्स असतात. काय रे, तुम्हाला दुसरी वेळ नाही का मिळत त्यासाठी? किती बोरिंग.
अगं डोंट वरी, मी येईन वेळेत.
कसला विचार करतोयस?
आ, अ, कुठे काय?
तुझ्या स्वप्नाचा क्लायमॅक्स अजून आला नाहीये तर.
अबीर, सगळं छान चाललंय. असं स्वप्नामागे धावून स्वप्न हातात येतं का रे? होईल अरे सगळं नीट. ए, तुला माहिती माझी आजी काय म्हणायची?
काय ग?
ती म्हणायची, पहाटेची स्वप्न ना खरी होतात सगळी.
सई, माझं स्वप्न पहाटे येतं आणि सकाळ होता होता संपून जातं. अगं रोज तेच स्वप्न. माझ्या स्वप्नात मीच येतो लहानपणीचा, पण मीच ना, आणि माझ्या हातात मीच मला वाहवत नेतो गतकाळाच्या प्रवाहात. मीच मला वाहवत नेतो गतकाळाच्या प्रवाहात. सापडतील निसटलेले मरुकण पुन्हा या हातात. रोजची पहाट खुणावते माझ्या व्यस्ततेला, रोजची पहाट खुणावते माझ्या व्यस्ततेला. नेणिवेच्या गोडीला कसा आणू सत्यात, नेणिवेच्या गोडीला कसा आणू सत्यात.
हाल कैसा है जनाब का,
क्या ख्याल है आपका,
तुम तो मचल गए हो हो.
हाल कैसा है जनाब का.
आवडलं मला.
काय ग?
तेच, तू, मी आणि ही शेकोटी.
शेकोटी. किती दिवसांनी ऐकला हा शब्द.
अगं, लहानपणी शेकोटीसाठी म्हणून थंडी खूप आवडायची.
सेम here रे. ए, माझी आजी तर ना असं शेकोटीमध्ये मस्त हरभरा वगैरे भाजून घ्यायची. आमची काय सॉलिड मज्जाच मज्जा.
तुला तुझी आजी फार आठवते हा?
ए काय रे?
पण आम्ही पण तेच केलंय, हुरडा वगैरे. लहानपणीपासून थंडीसाठी हिवाळा, शाळेला दांड्या मारण्यासाठी पावसाळा, गच्चीवर झोपण्यासाठी उन्हाळा आम्हाला खूप आवडायचा. ऋतू मागून ऋतू पाहत लहानपण असंच गेलं. आता ना ती गच्ची आहे, ना शेकोटी आहे, ना दांड्या आहेत, ना तो चिरतरुण आनंद.
ए दांड्या काय रे, आत्ताही मारता येतात.
अगं, एकदा दोनदा जमेल ही, पण तो फन नाही.
हम्म. ए अबीर, आठवतं तुला आपलं नवीनच लग्न झालं होतं तेव्हा आपल्याकडे इतका पैसाही नव्हता रे. ए पण आयुष्यात ना थोडा निवांतपणा होता रे.
थोडा बराच.
हम्म. आता आता कसं सगळं स्टिरिओटाईप झालंय नाही
स्टिरियोटाईप कोण, तू का मी?
आयुष्य.
अगं पण स्टेबिलिटी आहे, अमेरिका आहे, पगार आहे, गाडी आहे आणि भरपूर शॉपिंग पण आहे.
हो, पण कामवाली नाही ना.
<laughs> You bet. हे दे रंग तुझा, गंध तुझा, दे शब्द आणि तुझा संग. दे रंग तुझा, गंध तुझा, दे शब्द आणि तुझा संग. जीव असा जडला जीवा, तूच माझा आनंद तरंग. तूच माझा आनंद तरंग.
काय रे, आज मूड एकदम वेगळाच दिसतोय साहेबांचा, एकदम चारोळी वगैरे.
अगं तूच म्हणालीस ना तो निवांतपणा.
हो ना, पण डायरेक्ट चारोळी, तीही इतक्या दिवसांनी. ए पण खरं सांगू, खूप छान वाटलं रे मला. नाहीतर या ऑफिसच्या दळारांदात सगळं विसरून गेलायस रे तू.
अगं सई, रोजच्या व्यापात बऱ्याच गोष्टी सुटल्या नाही.
हम्म. तुला माहिती आहे अभि, माझ्या वडिलांची नोकरी फिरस्तीची असली ना तरी ते जेव्हा पण घरी यायचे ना, असे मस्त शीळ घालत एंट्री मारायचे रे, एकदम रॉकस्टार सारखी.
<laughs>
ए आज आहे ना मला एकदम त्यांचीच आठवण झाली रे, खरंच.
हो, मी कुठेतरी वाचलं होतं, प्रत्येक मुलीसाठी तिचे वडील म्हणजे रॉकस्टार आणि हिरो, आणि आपल्या नवऱ्याला पण ती त्या वडिलांशीच कम्पेअर करत असते.
काय रे?
So I am a lucky husband. हा.
Course. Do you doubt that?
<laughs> अगं सई, तुमच्या रॉकस्टार
ए
I mean बाबांच्या फ्रेशनेसचं रहस्य काय आहे ग? शिफ्ट ड्युटीज आणि एवढा ट्रॅव्हल करून इतका फ्रेशनेस कॅरी करायचं म्हणजे कमाल आहे बाबा.
खरंय. त्याचं काय आहे ना अबीर, माझ्या बाबांचा फ्रेशनेस म्हणजे त्यांच्या आनंदाचा तरंग, आणि त्या आनंदाचा खरा सोर्स म्हणजे त्यांनी मनापासून जपलेली त्यांची आवड, त्यांचा छंद. तसे ते कामात नेहमी व्यापलेलेच असायचे रे, पण काम असो वा प्रवास, ते कायम आपला छंद आपल्या जवळ ठेवायचे. सवड मिळेल तशी आणि जमेल तेव्हा ते स्वतःला कादंबरीत झोकून द्यायचे. प्रवास असो वा का, आपला छंद ते स्वतःबरोबर कायम ठेवायचे. म्हणजे काम सोडून नक्कीच नाही हे सगळं करायचे. अरे ययाती असो किंवा गंधाली, आणि काय ते बटाट्याची चाळ काय, वपुर्झा काय, कोणतीही कादंबरी ना ते अजूनही अशी मस्त भारावून वाचतात. अरे आणि जर त्यांना एखाद्या वेळेस त्यांच्यासारखा कोणी भेटलाच तर भरभरून गप्पाही मारायचे, खूप बोलायचे. <laughs> त्यांना वाचनाने जो आनंद मिळतो ना, तो फक्त त्यांचे डोळे वाचणाऱ्यालाच कळतो. अबीर, हेच काय ते त्यांच्या फ्रेशनेसचं रहस्य, त्यांचा
आनंद तरंग.
आनंद तरंग.
काय मॅडम, झालं का पॅकिंग?
Almost done. पण एक गोष्ट राहिलीच.
काय बरं?
हम्म, तुझी हार्मोनिका.
ओ वाव.
आत्ता झाली पॅकिंग. डन.
माझा छंद तर घेतलास आणि तुझा पण घ्यायचा आहे. हे ठेवायचंय. या सुट्टीत फक्त फिरायला नाही जायचंय. या सुट्टीत मागे सुटलेल्या गोष्टींकडे वळायचंय. अगं, या सुट्टीत आपले छंद जोपासायचे, आपण स्वतःला भेटायचंय.
दे रंग तुझा गंध तुझा, दे रंग तुझा गंध तुझा, दे शब्द आणि तुझा संग. हा छंद असा जडला जीवा, हा छंद असा जडला जीवा, तूच माझा आनंद तरंग. आनंद तरंग, आनंद तरंग, आनंद तरंग, आनंद तरंग, आनंद तरंग, आनंद तरंग.